देवन भारती हाय हाय, देवन भारती हाय हाय, देवन भारती हाय हाय.
आनंद चव्हाण आहे. मी नाथपंथी दौरी गोसावी समाजाची अध्यक्ष आहे. माझ्या ज्या भगिनी आहेत ह्या गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून गाईला चारा घालण्याचा हा व्यवसाय करतात. हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. पण गेल्या काही एक वर्षापासून त्यांना पोलिसांचा सतत त्रास होत आहे. आज आठ दिवसापासून आमच्या गोट्यातल्या सगळ्या गायी नेल्या आहेत. पोलिसांनी कारवाई केली. रात्री दीड वाजता येऊन पोलिसांनी सगळ्या गायी खाली करायला सांगितल्यात. आज सगळ्या कमीत कमी मुंबईमध्ये चारशे महिला ह्या बसतात पूर्ण डी वॉर्ड मध्ये. त्या चारशे महिलांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आज सरकारला प्रश्न असा आहे की ही जी तुम्ही बंद केलेली आहे, आमच्या महिलांनी जायचं कुठे? एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करतायत, प्रत्येक महिलेला तुम्ही पंधराशे रुपये देता महिन्याला, मग ह्या बाकीच्या त्यांचा रोजगार बंद करून त्यांनी खायचं काय? मग तुम्ही फुकट खायची सवय त्यांना लावताय का? मेहनत करून ज्या बायका खातात आहे, आज कष्ट करून खातात आहे, मंदिराच्या बाहेर बसतात चार तास. याच्यातल्या प्रत्येक महिला ह्या विधवाच आहेत, अशिक्षित आहेत, त्यांच्या मुलांचं शिक्षण होणार कसं, त्यांचं जीवन उदरनिर्वाह होणार कसा? सरकारकडे मागणी आहे यात तुम्ही यांचा रोजगार चालू करून द्यावा किंवा यांना गव्हर्नमेंटची नोकरी द्यावी, ज्यांनी ते तिथे काम करून खाऊ शकतात ते. पण त्यांना भीक मागायची सवय लावू नका अजिबात. अशा आता एकूण मुंबईमध्ये तर चारशे महिला बसतात बघा, चारशे कुटुंब आहेत.
एकूण गाई एकूण गाई किती आहेत? कुठे कुठे बसतात?
हे पूर्ण डी डी वॉर्ड मध्ये zone two zone one Grant Road ते चर्चगेट पर्यंत चारशे आहेत आणि पूर्ण मुंबईमध्ये चार हजार महिला आहेत आमच्या.
सरकारला प्रॉब्लेम काय?
तर प्रॉब्लेम पोलिसांनाच आहे. पोलीस म्हणतात की आमच्याकडे कायदा नाही आहे, रोडवरती बसायचा कायदा नाही आहे, असं पोलीस सांगतात. ते सरळ उत्तर देतच नाही ते लोक.
पुढचं पुढचे नियोजन काय?
आता काल आम्ही सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटलो होतो. सामाजिक न्याय मंत्री आपले हा संजय शिरसाट साहेबांना भेटलो होतो, त्यांना निवेदन पत्र दिलं होतं.
काय आश्वासन दिलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की तुम्ही सीपी साहेबांना भेटा आणि हे निवेदन त्यांना द्या. पण आज मी त्यांना गेले भेट भेटायला त्यांना, पण त्यांनी काय उत्तर बरोबर दिले नाही. बोलतात की आमच्याकडे कायदा नाही, तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटा, मुख्यमंत्र्यांना भेटा आणि त्यांच्याकडनं लेखी लेटर लिहून आणा, हे असं बोलतात ते.
आता तुमच्यावरती जी उपोषणाची वेळ आली तर मग आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आता आम्ही बघू, सगळ्या महिलांना एकत्र करू, मंत्र मुख्यमंत्र्यांना परत एक निवेदन देऊ. त्यांनी आमचे गारण ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही उपोषणाला बसू. मग नंतर मग शेवटचा वेळ ते देणार आहे.
मग इथल्या काय स्थानिक आमदार किंवा यांना खासदारांना आपण काय भेटलात का इथल्या स्थानिक लोकांना?
बाकीच्या लोकांचा काही त्रास नाही आम्हाला, फक्त पोलिसांचाच आहे याच्यामध्ये.
नाही, पण त्यांना भेटलात का? हा विषय त्यांच्यापर्यंत काय बोललात का?
हा विषय सगळ्यांना माहिती आहे, पण जे हे मेन सीपी साहेब आहे, आयुक्त देवेन भारती हे कमिशनर आहे, ह्यांनीच हा बंद केलेलं आहे सगळं काय, त्यांचंच नाव आहे ते पुढे.
त्यांनीच केलेलं.
आज गेले किती दिवसापासून हे बंद करून ठेवले?
आता हे दहा दिवस होत आलेत, दहा दिवसापासून बंद आहे.
गाई आता गाई कुठे आहेत?
गाई आमच्या पकडून नेल्या कोंडवाड्यामध्ये.
कुठे कुठे घेऊन गेले?
कोण माला मालाडला काजूपाडा कोंडवाडा आहे, त्या कोंडवाड्यात नेऊन सोडलेत. तिथे त्या गाईला अन्न पाणी काय मिळतच नाहीये.
काही पण आणली आणि बाईकवरती.
हा, तसंच झालेलं आहे.
हा.
ज्या पकडून नेलेल्या गायी त्यांना तरी
ते जवाहरलाल ज्या टायमाला वारला होता, हॉप झालेला, तिथं तिथपासून आमचा व्यवसाय चालू आहे. काय तिथून आमचा व्यवसाय, माझा आता वय सत्तर वर्षामध्ये आलेला आहे, त्याच्यापासून मी ह्या व्यवसायामध्ये चाललेला आहे. आणि हे जे म्हणजे काय आता हे आता जी जे आता जी मंत्री आले ते, हे पुन्हा ते साहेब आले ते पोलीस खात्यामध्ये, हे जे अष्टाबाद जी बंद करते ते कारण काय? गाय काय दोन नंबरचा धंदा नाही तो, तो का दुकान,
इकडे हिंदू धर्मामध्ये गायला अं, हेच केलं ना त्यांनी.
एक मिनिट, दुकान नाही, हा दुकान नाही का तो दोन नंबरचा धंदा नाही. तीन तासासाठी बाई रोजगार करते आणि आपल्या पोटाला बाल बच्च्यामध्ये ते जाते. ह्याच्यामध्ये गायची काय अडचण आहे तर ते आम्हाला कळू द्या की गायमध्ये नुकसान होते का गायमध्ये काय होतंय. मग तुम्ही करायचं असलं तर आमची काहीतरी पोटाची रोजी चालू ठेवा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची बारी येणार का? आष्टापद जर नाही मानल्यावर ते ह्याच्यामध्ये वयस्कर आहे त्या, जवान आहे त्या आणि ज्याची विधवा आहे त्या, त्यांना जर तुम्हाला नोकऱ्या द्यायच्या असेल गव्हर्नमेंट सर्व्हिसच्या तर तुम्ही देऊ शकताय. आणि वयस्कर बायकांना आज आज त्यांची मुलं त्यांच्या आई बाबाला सांभाळत नाही. आज आम्ही काय रोडला, सरकारनं आम्हाला बाहेर काढून रोडला मारायची का झाली? आम्ही काय करणार सांगा? एवढं आम्हाला उत्तर द्या. तुमच्यानं जर निर्णय होत असेल तर गायींचा आणि आमच्या पोटाची रोजी चालू करायची असेल तर तुम्ही काहीतरी निर्णय करा.
ऐकलं का हे?
आणि ह्याच्यामध्ये वयस करायला जर तुम्हाला द्यायचं असेल तर महिन्याचं पंधरा हजार आम्हाला महिन्याचं वयस करायला द्या. का की तिला मुलं नाही, ती बाळ नाही, ती काय नाही. आ आणि ज्याला मुलं आहे ती त्याचा आई बाप रोडला काढलेले इथं त्यांचा ते इकडे एक मिनिट, एक मिनिट इकडे हाय सर मागतो.
अरे ज्याची मुलं आहेत ती कुठे सांभाळतात? नाही सांभाळत ते.
हाय हा हाय आई बाप मुलांचा इकडे आई बाबाचा आई मुलगा असून त्यांना रस्त्याला काढलेला इथं आणि ह्या रोजीवर हा यांचा पोट चालते.
त्याला स्वतः मुलगा नाही सांभाळतात.
मग ह्यांनी काय करायला पाहिजे? रस्त्याला झेर खायचंय किंवा राखेल होतायचा किंवा फास घ्यायचा. आम्हाला ही बारी येणार होईल म्हणून आम्ही आंदोलन तर करू, नाहीतर आम्ही मोर्चा तरी काढू.
आता आमचं वय झालं.
ही सगळी माणसं.